अथांग समुद्रकिनारा, नारळी पोफळीच्या बागा, भातखाचरांची शेती, पुरातन आणि प्राचीन मंदिरांसाठी प्रसिद्ध असणारा महाराष्ट्राचा प्रदेश म्हणजे कोकण. या कोकणात ratnagiri जिल्ह्यात चिपळूण या महत्त्वाच्या शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र परशुराम मंदिर वसले आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या शेजारी असलेल्या महेंद्रगिरी डोंगराच्या कुशीत विसावलेल्या मंदिरात जाण्यासाठी पायरी मार्ग बांधण्यात आला आहे. मंदिराच्या प्रांगणात प्रवेश केल्यानंतर समोरच पाण्याचे पवित्र कुंड आहे. संपूर्ण पृथ्वी 21 वेळा निक्षत्रिय करणाऱ्या आणि हिंदू धर्मातील विष्णूचा 6वा अवतार असलेल्या भगवान परशुरामांना समर्पित असलेलं हे मंदिर आहे. अक्षय तृतीयेच्या उत्सवादरम्यान येथे मोठ्या संख्येने भाविक येतात. या ठिकाणी परशुरामांनी बराच काळ व्यतीत केला असे मानले जाते. हे मंदिर कोकणातील एक महत्त्वाचे सांस्कृतिक आणि धार्मिक स्थान आहे. मंदिराच्या आतमध्ये फोटोग्राफी करण्यास बंदी आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस फरसबंदी केलेली आहे. येथे मंदिर प्रांगणात अनेक देवतांची मंदिरे आहेत. मंदिराच्या बांधकामामध्ये ब्रह्मेंद्र स्वामींनी मोलाची कामगिरी पार पाडली होती. जंजिऱ्याचे सिद्धी, पुण्याचे पेशवे, कुलाब्याचे आंग्रे, साताऱ्याचे शाहू छत्रपती आणि कोल्हापूरच्या ताराराणी साहेब या सर्वांच्या गुरुस्थानी असलेल्या ब्रह्मेंद्र स्वामी यांच्या काळात या मंदिराचा नावलौकिक सर्वदूर पसरला.
येथे आल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते. आपण या आध्यात्मिक वातावरणाचा भाग होऊन जातो. याच ठिकाणी शिवकालीन प्राचीन मार्गही आपल्याला पाहता येतो. शांत, प्रसन्न, आध्यात्मिक आणि आत्मिक शक्तीचे केंद्र असलेल्या या श्री क्षेत्र परशुराम मंदिराला एकदा तरी भेट द्यायलाच हवी.